नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा नगर परिषद निवडणूक आखाडा पेटला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी. जनशक्ती नगर विकास आघाडीकडून इशरत मुस्तफा हन्नुरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माजी आमदार सुजित सिंग ठाकूर यांनी कार्यकर्त्याला दिली संधी. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांनी गर्दी केली होती. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जनशक्ती नगर विकास आघाडीकडून भाजपाच्या कोट्यातून माजी आमदार सुजित सिंग ठाकूर यांनी इशरत मुस्तफा हन्नुरे यांना प्रभाग क्रमांक 4 अ मधून उमेदवारी दिली आहे. अजिम हन्नुरे हे माजी आमदार ठाकूर यांचे विश्वासू मानले जात असल्याने त्यांना संधी देण्यात आली आहे. इशरत हन्नुरे यांनी रविवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आझिम हन्नुरे, गौरव पाटील, धनंजय काळे, वसीम हन्नुरे कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.